नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत संच मान्यता म्हणजे काय. तर चला आता मग सुरुवात करूया व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संच मान्यता म्हणजे शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या निश्चित करणे. शासनाने यासाठी काही निकष आणि नियम ठरविलेले आहेत. या संदर्भात शासनाचे नियम शासनाचे निर्णय वेळोवेळी प्रसिद्ध केले जातात. संच मान्यता प्रक्रिया ऑनलाईन असून शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध असते. त्यानंतर संच मान्यता शासन निर्णय म्हणजे काय, तर संच मान्यता म्हणजे शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या निश्चित करण्याची प्रक्रिया. ही प्रक्रिया शासनाने ठरवून दिलेल्या निकषानुसार केली जाते. या संदर्भात शासनाचे निर्णय वेळोवेळी प्रसिद्ध केले जातात. नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे किंवा संरचनात्मक बदल करणे यानुसार संच मान्यता निकषांमध्ये सुधारणा केली जाते. संच मान्यता प्रक्रिया ऑनलाईन असून शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध असते. शिक्षण विभागातर्फे संच मान्यता प्रणालीमध्ये माहिती भरण्याची अंतिम मुदत दिली जाते. माहिती भरताना कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहिती तसेच वर्गखोल्यांची माहिती अचूक भरणे आवश्यक असते. संच मान्यता प्रणालीमध्ये आवश्यक बदल आणि दुरुस्त्या करता येतात. संच मान्यता प्रणालीमध्ये शिक्षकांची माहिती, रिक्त पदे, समायोजन इत्यादी बाबींचा समावेश असतो. बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या अनुषंगाने संच मान्यता निकष ठरविले जातात. संच मान्यता निकषांमध्ये विद्यार्थी संख्या आणि शिक्षक संख्या यांचा विचार केला जातो. संच मान्यता प्रक्रिया कशी राबवली जाते हे आता बघूया. संच मान्यता प्रोसेस. शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक शाळांसाठी संच मान्यता त्यांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देतात. संबंधित शिक्षणाधिकारी त्यांच्या अधीनस्थ शाळांना संच मान्यता वितरित करतात. प्रशासन, व्यवस्थापन आणि शाळांना या ल ऑनलाईन संच मान्यतेनुसार पुढील कार्यवाही करता येते. संच मान्यता प्रणालीमध्ये माहिती भरताना कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहिती तसेच वर्गखोल्याची माहिती अचूक भरणे आवश्यक असते. आवश्यकतेनुसार संच मान्यता प्रणालीमध्ये बदल आणि दुरुस्त्या करता येतात. संच मान्यता आणि शिक्षक समायोजन कसं करण्यात येतं ते बघू. संच मान्यता अँड टीचर ॲडजस्टमेंट. खाजगी अनुदानित शाळांमध्ये अतिरिक्त शिक्षकांचे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजेच जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका शाळांमध्ये समायोजन करण्याची कार्यपद्धती संच मान्यतामध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेतील अतिरिक्त शिक्षकांचे खाजगी अनुदानित शाळांमध्ये समायोजन करण्याची कार्यपद्धती देखील संच मान्यमध्ये नमूद केली आहे.
शासनाचे महत्त्वाचे परिपत्रक. संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस दुरुस्त करण्याबाबत संचालकांचे परिपत्रक आणि नवीन सूचना शिक्षण विभागाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीससाठी प्रणालीमध्ये माहिती अपडेट करण्याची सूचना शिक्षण विभागाने दिलेली आहे. तर ही होती संच मान्यता म्हणजे काय याबद्दल असणारी माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.